राज्यात लक्षवेधी ठरलेल्या माळेगाव सहकारी साखर कारखान्याचा निकाल लागलेला आहे आणि या निवडणुकीच्या दरम्यान एक चर्चेत आलेली गोष्ट म्हणजे ही गाडी, कारण राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी प्रचाराच्या शुभारंभाच्या वेळी ज्यावेळेस मीच कारखान्याचा चेअरमन होणार त्याच दिवशी या गाडीवरती अशा पद्धतीनं काचेवर चेअरमनच असं लिहिण्यात आलेलं होतं आणि ही गाडी जी आहे ते प्रचारादरम्यान गावोगावी जाऊन अजितदादा स्वतः चेअरमन होणार आहेत हे दर्शवत होती, लोकांपर्यंत पोहोचवत होते, सभासदांपर्यंत पोहोचवत होते. खरं तर पणदरे येथील माजी उपसरपंच अभिजित कोकरे यांची ही गाडी आहे आणि प्रचारादरम्यान ही गाडी जी आहे ती घरोघरी गावोगावी जात होती, प्रचाराच्या दरम्यान गावामध्ये फिरत होती. खास बाब म्हणजे अजितदादा ज्यावेळेस पंधरेमध्ये गेलेले होते त्यावेळी ही गाडी पाहून अभिजित यांच्याशी त्यांनी अजितदादांनी संवाद साधलेला होता. आपल्यासोबत अभिजित आहे. नेमकं काय सांगाल, काय नेमकं गाडीवर चेअरमनच असं लिहिण्यामागचा काय उद्देश आहे? अजितदादांनी चेअरमन पदाची घोषणा केल्यानंतरच हे का लिहिलं गेलं?
कारण ज्या वेळेस अजितदादांनी स्वतः चेअरमनपद घोषित केलं आणि प्रचाराची धुरा एक दादा प्रत्येक गावोगावी करत होते, त्यावेळेस माझ्या मनात आलं की दादांच्या पक्षामध्ये आपण जे चेअरमन आहेत माननीय अजितदादा आणि त्यांचं जे पोस्टर आहे तो सर्वसामान्य मतदारांपर्यंत पोचला पाहिजे. कारण विरोधक वेगवेगळ्या वालग्ना करत असता करत होते की दादांना चेअरमन होता येत नाही आणि त्यामुळे मत मतांतर होण्याची आम्हाला चिन्ह दिसत होती. आणि हीच आम्ही गोष्ट लक्षात ठेवून एक दादांचा चेहरा, स्पष्ट चेहरा आणि खरा विचार आम्ही सभासदांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करण्याच्या दृष्टीने मी ज्या दिवशी प्रचाराचा नारळ फुटला गेला त्याच दिवशी मी दादांना चेअरमन, दादा ज्यावेळेस घोषित झाले त्यावेळेस गाडीवरती चेअरमनच असं लिहिलं आणि पोस्टर घेऊन मी स्वतः या प्रचारामध्ये प्रत्येक गटामध्ये आणि प्रत्येक मतदारांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न केला आणि दादांचा संदेश हा सर्वसामान्य सभासदांपर्यंत पोहोचलो आणि त्यांना विश्वास दिला की दादा चेअरमन होणार आहेत.
खरं तर ब वर्ग प्रवर्गातून निवडून येणाऱ्या उमेदवाराला चेअरमन होता येत नाही असं विरोधक सांगत होते, काय नेमकं?
हा, ऐका ना, ज्या वेळेस दोन हजार पंधरा सोळाच्या दरम्यान छत्रपती कारखान्याच्या निवडणुकीमध्ये भरणे मामा स्वतः ब वर्गातून चेअरमन झाले आणि असं काही कुठं ही नाहीये की ब वर्गाला चेअरमन होता येत नाही. ज्या कारखान्याचे एकवीस संचालक आहेत ब वर्गासहित, तर त्याचा तो नियम आहे, पोट नियम आहे की एकवीस संचालकापैकी कोणीही चेअरमन पदाचा उमेदवाराचं नामनिर्देशन पत्र भरू शकता आणि चेअरमन होऊ शकता शंभर टक्के.
म्हणूनच तुम्ही चेअरमन लिहिले गाडीवर.
आणि ज्यावेळेस दादांनी घोषित केलं चेअरमनच आहे की सर्व मतदारांना माहिती आहे दादांचं काम बोलतंय. आणि दादा ज्यावेळेस सर्वसामान्य सभासदांपर्यंत पोचण्यासाठी, आणि हा नुसता वीस हजार बावीस हजार सभासदांचा कारखाना आहे, परंतु या कारखान्यावरती जवळपास बारामती तालुक्यातील एक लाख लोकांचं जीवन या कारखान्यावरती अर्थकारण आहे. त्याच्यामुळे तालुक्यामधली ही मोठी म्हणजे जडणघडणीमध्ये लोकांपर्यंत पोचण्याची संधी आणि लोकांच्यात राहण्याची संधी, आणि दादा हा लोकांच्यात राहणारा माणूस आहे, जनतेत राहणारा माणूस आहे.
तुम्ही ज्यावेळेस प्रचारादरम्यान फिरत होता, अजितदादा पणदरेत आल्यानंतर तुमची भेट घेतलेली होती, काय बोलणं झालं त्यावेळेस? काय दादांनी गाडी बघून काय म्हटलं होतं?
दा दादा पहिल्याच दिवशी आमच्या घरी आले. मी दादांना विनंती केली की दादा तुम्ही चहा प्यायला या. ज्यावेळेस पंधाऱ्यामध्ये आले त्यावेळेस पहिल्या दिवशी दादांनी आमच्या घरी चहा पाणी घेतलं आणि तिथून पुढं खरं प्रचाराची त्यांनी यंत्रणा अख्ख्या मतदारसंघामध्ये लावली. त्या दिवशी आम्हाला आमच्या कुटुंबातील आमचे वडील असतील, आम्ही ज्यावेळेस बसलो त्यावेळेस त्यांनी सांगितलं की आपल्याला हा कारखाना कसल्याही परिस्थितीमध्ये आपल्याला देशामध्ये एक नंबर आणायचा आहे, लोकांसाठी काम करायचंय, मी अर्थमंत्री आहे, माझा उपयोग ह्या सर्वसामान्य सभासदांकरता करायचा आहे, तर काही करा. तर दादांना आम्ही एकच शब्द दिला की दादा तुम्हीच चेअरमन आणि तुमच्यासाठी आम्ही वाटेल ते करायला तयार आहे.
पण गाडीवर गाडी बघितल्यानंतर काय म्हटले दादा? की
दादा खुश झाले. दादा म्हणले अरे काय म्हणजे ही आधीच केलं नाही. म्हणलं दादा मला माहिती आहे म्हणलं की तुम्हीच चेअरमन होणार आहे आणि आपल्या शीट सगळं, कारण वातावरण तसं होतं की दादांचा चेहरा म्हटलं की लोक जास्त काय, मला काय शब्द दिला नाही दादांनी.
दादांनी काय शब्द दिलाय तुम्हाला?
दादांनी फक्त एकच सांगितलं की मी चेअरमन आहे. आणि ज्यावेळेस मी चेअरमन म्हणजे दादांना आम्ही त्यावेळेसच विनंती केली की दादा तुम्ही ज्यावेळेस आपलं पॅनल येईल त्यावेळेस मी शेतकरी म्हणून एक विनंती करतोय सभासद म्हणून की मी एवढा मतदारसंघामध्ये प्रचार केलाय की तुम्ही स सहयोगपासून कारखान्यापर्यंत या सभासदाच्या गाडीमध्ये प्रवास करावा. आणि दादांनी सांगितलं की मी माळेगाव कारखान्याची गाडी वापरणार नाही, कुठली गाडी वापरणार नाही. तर पहिल्या दिवशी फक्त कारखान्याच्या ज्यावेळेस चेअरमन पदाची निवड होईल त्यावेळेस सहयोगपासून माळेगाव कारखान्यापर्यंत मी विनंती केली तर त्यांनी मला म्हटले नको काळजी करू, मी येणार आहे तुझ्याबरोबर.
खूप खूप धन्यवाद. हे होते अभिजित कोकरे. त्यांनी सांगितलेलं आहे की अजितदादांची ही जी गाडी आहे त्यांच्या नावाने बनवलेली आहे चेअरमनच म्हणून, त्या गाडीमध्ये चेअरमन पदाच्या निवडीच्या दिवशी बसण्याची विनंती केलेली आहे. सहयोगपासून ते माळेगाव सहकारी साखर कारखान्यापर्यंत जाणार आहेत आणि चेअरमन पदाची धुरा जी आहे ते सांभाळणार आहेत. कॅमेरामॅन तेजस मी वसंत मोरे, Mumbai Tak, Baramati.